श्री ब्रह्मचैतन्य महाराज. श्रीसद्गुरूलीलामृत अध्याय चौथा समास तिसरा. श्री सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमहा. एहे गावी पावले, ग्रामस्थासी पुसिले, तुकाराम साधू भले कोतील मज लागी. कोणी म्हणती नसे ठावा, कोणी म्हणती राणी पहावा, वेडा तुका कासया हवा म्हणती कोणी, कोणी म्हणती साधू भले तुमचे भाग्य उदयले, दर्शना चित्त वेधले. वय दिसतसे कोमल, कोठे तरी आडराणी अथवा ओढ्याचे ठिकाणी बैसले असतील, शोधोनी काढी बापा. असतील कंकणे हातात, श्वान बाळकासवे खेळत, चिलीम करी वागवीत असतील पहा. भूमीची शेज तयासी, आकाश प्रावरण परिधानासी, मस्तकी टोपडे घालती हर्षी बालकायसे. सर्वज्ञ परी बाह्य वेडा दिसेल तुम्हासी तुसडा, देह मलिन उघडा वागवीत नित्य. खून गाठ बांधोनी बाळ निघाला तेथोनी, सत्वर काढिले शोधोनी परमहंस. दुरोणी ध्यान पाहिले तव अष्टभाव दाटले, मग देहासी लोटले सद्गुरु चरणी. कंठ सद्गदित झाला, प्रेमपाणा नयनी आला, सर्वांगी रोम थरारला कृपा कटाक्षे. सहस्त्र बाण सोडले जरी न मरे वासना आसुरी, कृपा कटाक्षे एकेशरी सकुटुंबे निघाली. दशेंद्रियांसहित मन सोडोनी बाह्य विषय स्फुरण, सद्गुरु पासी आकलन कराया धावले. परी झाले विपरीत गुरुपदची लीन होत, आपलेपण विसरोणी जात उर्मीची धाव खुंटली. जैसे मीन चहू दिशी ग्रासू धावती गळासी, तव ते गळची गुंतवीती तयासी. बाह्यगती रोधोनी तैशी इंद्रिये लीन झाली, गुरुपदे गुंतोन गेली विषय ग्रहणी खुंटली. गती ज्यांची चंचलत्व मनाचे गेले, अनन्यत्व चरण वंदिले. हस्त जोडोनी उभे ठेले, दृष्टी नम्र झाली. तुकाराम आनंदमूर्ती ज्ञानदृष्टीने पाहती, जाणोनी अंतर्बाह्य स्थिती कार्यकर्ता सिद्ध पुरुष. लोकव्यवहार कारण ध्यानी आणोनिया जाण, मौन धरिले आपण तुकाईने. बाळ बोले जी महाराज, शिकावे वेदशास्त्राचे बीज, ऐसे कथिले मज कुलगुरूंनी. वेदशास्त्रे ती अपार, अल्पायुषी न पडे पार, भव सिंधू दुर्गम थोर उतरावा कैसा. सप्रेम बोले तुकाई, गुरुकृपा होता पाही, अज्ञेय नुरे स्वल्पही ज्ञानरूप होशील. सहज बोलोनी उत्तरा, चटका लाविला अंतरा, सिद्धांच्या लीला अवधारा कैशासती. गणपती करी विनवणी, अनुग्रह प्रसाद द्यावा जनी, जेणे भेटेल चक्रपाणी भव गज पंचानन. अधिकारी ऐसे जाणोनी राममंत्र दिधला त्यांनी, गुरु परंपरा कथोनी समाधान केले.
ती परंपरा ऐसी. आदि नारायण मुळाशी, तो उपदेशी श्री विष्णूसी, विष्णू उपदेशी हंसा ते, हंसाचा शिष्य ब्रह्मदेव, वशिष्ठ ब्रह्मा पासाव, ते उपदेशिती रामराव. एक पत्नी एक बाणी, रामे उपदेशिले रामदास, रामदास उपदेशिती कल्याणास, कल्याणे बाळकृष्णास कृपा प्रसाद अर्पिला. चिंतामणी जाहले तेथोनी, रामकृष्ण ही वदती कोणी. तुकारामा भगवत जनी रामकृष्णे लाविले. तयापासोनी ब्रह्मचैतन्य सद्गुरु बोधिले आनंद घन. परंपरा करता श्रवण रामभक्ती जडतसे. रामदास सामर्थ्ये समर्थ होऊन गेले ठेले विख्यात. समर्थ संप्रदाय ऐसे वदत तैपासोनी. त्रयोदशाक्षरी रामनाम वेदशास्त्रा होणी परम. जेणे पावती विश्राम साधक जन. जे वंदिले शिवानी तेथे मानवा कोण गणी. सद्भावे ठेविता ध्यानी राम भेटी होतसे. सहाय्य करी हनुमंत दुष्टा निंदका निवारित. भजनी सदा प्रेम देत आशीर्वाद संतांचा. अनंत जन्मीचे भाग्य असेल तरीच घडे हा योग. नातरी संस्कृतीचा भोग सुटेना की. असो ऐसा अनुग्रह झाला गणपती हृदयी बिंबला. बहुताचे उपयोगा आला भवसिंधू तराया. पुन्हा धरिले मौन राणी वणती फिरती भ्रमण. गणपती सोडिना चरण सदा सन्निध वास करी. देहाची कीव सांडली गुरुसेवा आदरिली. चरणी वृत्ती लिगडली लोहचुंबकासारखी. गुरुसेवा अति गहन गहन तितुकी सघन. देहाचे करोणी उपकरण मन मुरडिले सेवेकडे. एके दिनी मिळे अन्न एके दिनी उपोषण. तृष्णा क्षुधा हे बंधन तोडोनी मर्त्यलोकीचे. वस्त्रप्रावरण आकाश तृणभूमी शय्येस. ज्ञानज्योतीचा प्रकाश तेने कष्ट न वाटे. जिकडे गुरु धावती तिकडे धावावे शीघ्रगती. झाडो न ठेवती क्षिती बैसावया कारणे. गुरु बैसलियावरी प्रेम भरे चरणचुरी. मौन धरिले बाहेरी अंतरी धान ध्यान श्री गुरूंचे. श्री गुरु हेची पंचप्राण गुरु आज्ञा वेदवचन. तया वाचोन आण स्थान न देखे तीळभरी. गुरुहुनी आण दैवत न देखे त्रिभुवनात. धन्य धन्य गुरुपूत देव धावती दर्शना. सोडोनिया विषय गुंती इंद्रिये गुरु सेवेकडे धावती. सेवे वाचोनी अन्य प्रवृत्ती गोड न वाटे. कमल एक भुंगे अनेक सर्वत्र धावती तात्कालिक. इंद्रिय भ्रमर वेगे अधिक धावती गुरुपदाब्जी. मन चंचल निवार परी निघाले सद्गुरु घर. चंचल स्थिती गेली दूर ठाईच जन्म झाले.
चित्त चित्ती गुरुवर बुद्धी स्थिर झाली चतुर. गेला समूळ अहंकार परमलीनता बाणली. वासना इच्छी चरण रज तृष्णा धरी सद्गुरु काज. अनन्यपण सहजी सहज गुरुपदी जाहले. क्वचित काळी सेवा घेती क्वचित झिडकारोणी देती. दुरुत्तरे बोलोण पाहती निष्ठा सशिष्याची. क्वचित गुणा वाणावे क्वचित तृणतुल्य करावे. हर्षविषादाचे गोवे घालती अनेक. परी मान ना अपमान लोभग्रस्त नोहे मन. गुरुपदी गेले रंगोन रिघाया दुजा ठाव नाही. धक्के चपेटे मारती अहंभूता निवारिती. सद्गुरु शिष्याप्रती स्थापिती निज पदावरी. अनंत सुकृताची ठेव असताची गुरुपदी भाव. दुर्लभ दुर्लभ आडमाव ठाई ठाई पडतसे. सद्गुरु वचनी अढळ विश्वास तोची साक्षात ब्रह्मरस. गुरुपूत म्हणावे तयास त्रैलोक्यवंद. गुरुवचनी विकल्प धरी तो जाण अनधिकारी. चौऱ्याऐंशी लक्ष फेरी चुकणार नाही. असो सद्गुरु सेवा गहन गणपती करी रात्रंदिन. देवादिका दुर्लभ स्थान उपभोगी जो. तुकाराम परमहंस दुर्गमस्थळी वणीवास. सेवा कठीण बहुवस विचारमणी. ऐसे तुकाराम संत परमहंस विरक्त. अनन्यपणे भगवत भक्त निसंदेही. लोकी वागती वेड्यापरी वेडा तुका म्हणती सारी. भाविका नवसा सत्वरी पावती नित्य. बहुत लोक दर्शना येती कोणा सवे न बोलती. बोलिल्या अर्थ व्युत्पत्ती प्राकृता न कळेची. कोठेही फिरत असावे श्वान बालकासीच खेळावे. कोठेही खावे जेवावे बंधन नाही. नाना परीचे नवस नागरिक बोलती तुकयास. शीघ्र पावे तयास संकटकाळी. प्र पुत्रप्राप्तीची हाव जया त्या नवस करती बाया. म्हणती तुझला पुत्र झालिया तुक्या करवी कान टोचू. कोणाची मुले न वाचती ते नाक कान टोचविती. काकुळतीने शरण येती पुत्र वाचू दे आमुचा. व्याधिग्रस्त किती एक मानसिक कामना अनेक. पुरवोणी दाविती कौतुक चमत्का चमत्कृती जगा माझी. इति श्री सद्गुरु लीलामृते चतुर्थाध्यायांतर्गत तृतीय समास. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.